जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार सगळ्यांना, सहस्नेह जय महाराष्ट्र. मी सौ अश्विनी संदीप भोसले, महिला विभाग प्रमुख, कालिना विधानसभा. आज ह्या टेली कम्युनिकेशनच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधायचा आज मला इथे इच्छा झाली आणि त्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांसमोर आलेली महानगरपालिकेचं इलेक्शन. या इलेक्शनच्या बद्दल सगळ्यांना सगळंच माहिती आहे. महानगरपालिकेवर सत्ता कोणाची गाजत असायची, सत्ता गाजवत असताना सुद्धा प्रामुख्याने वॉर्ड क्रमांक एकोणनव्वदची झालेली दुर्दशा, ह्या विषयावर बोलणं करण्याआधी शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब व युवा नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने आज महाराष्ट्राच्याच बरोबर ह्या वॉर्डचं सुद्धा, ह्या वॉर्डमध्ये राहणाऱ्या महिलांचं आणि जनतेचं कल्याण करण्याचा सातत्यपूर्ण मी प्रयत्न करत आहे. मग ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असो, वयोश्री योजनेच्या माध्यमातून असो किंवा आत्ता नव्या संकल्पनेतून नव्या ऊर्जेतनं आनंद दिघे साहेबांची नागरी सहायता योजना असो. तुम्ही म्हणाल ही योजना मी तुमच्याशी आज इथे का बोलत आहे, त्याचं कारण हे आहे की माझ्या सगळ्या माता भगिनींना कालिना विधानसभेमध्ये आणि प्रत्येक वॉर्डमध्ये राहत असलेल्या माझ्या सगळ्या सगळ्या मातांना मला हे सांगूसं वाटतं, आज शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतलेले आहेत, ज्या निर्णयामधनं महिलांचं कल्याण होत आहे, त्याची जाणीवपूर्वक तुम्हाला आठवण करून देणं आज मला इथे माझं कर्तव्य वाटतं. लाडका भाऊ उगाचच म्हटलं जात नाही, तर लाडका भाऊ म्हणण्यामागचं एक कारण आहे. कारण शिंदे साहेबांनी प्रत्येक महिलेला स्वतःहून आपली बहीण मानलेली आहे आणि त्या अनुषंगाने खूप मोठी रक्कम नाही, परंतु एक चांगली रक्कम प्रत्येक बहिणीला तिच्या हक्काची मिळावी, जेणेकरून तिला तिच्या उदरनिर्वाह करत असताना फुल नाही फुलाच्या पाकळीने सहकार्य मिळावं. आता हे सहकार्य एखादा माणूस म्हणेल का पैसे का देताय लोकांना, त्याचं गांभीर्य त्यांना कळणार नाही, विरोध विरोधकांना तर नक्कीच कळणार नाही. कारण का, दीड हजार रक्कम ऐकायला जरी छोटी वाटत असली तरी विरोधक मात्र पाच वर्षातनं एकदा लाच म्हणून देत होते, परंतु शिंदे साहेबांनी गरज ओळखली आणि त्या महिलेला तिचा उदरनिर्वाह करता यावा, मग त्या पैशातनं कुठल्या तरी कामासाठी भांडवल निर्माण झालं, कधी शिक्षणाची उरलेली फीस देण्यात आली, कधी अतिआवश्यक लागणाऱ्या गोष्टी घेण्यात आल्या आणि त्याही परी लागणाऱ्या औषधांसाठी तिचा वा त्या रकमेचा वापर करता आला. महिलेला हक्काने दीड हजाराचा हिशोब कुठलाही नवरा, कुठलाही पुरुष विचारू शकणार नाही, ह्या अधिकारवाणीने तिला त्या दीड हजाराचा हक्क शिंदे साहेबांमुळे दिला आला. ह्याचं महत्त्व त्या महिलेला विचारा जिला अत्यंत गरज असताना त्या पैशाचा आधार मिळाला. त्याच्यात लागूनच वयोश्री योजना ही घेण्यात आली. आज कालिना विधानसभेच्या माध्यमातून वॉर्ड क्रमांक एकोणनव्वदमध्ये प्रामुख्याने माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबतीने मी गल्लोगल्ली फिरलो, प्रत्येक महिलेपर्यंत या सगळ्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं की विरोधकांनी तर त्याची थट्टा मांडायचा प्रयत्न केला होता, असे काही पैसे भेटणार नाहीत, परंतु ज्या वेळेला पहिला हप्ता, पहिले पहिलं भाऊबीजेची ओवाळणी ही अकाउंटला आली तेव्हा भ सगळ्या महिलांना अजून आशावाद वाटला. आणि एवढ्या महिलांना एखाद्या ठिकाणी उगाचच गर्दी करायला दाखवण्यापेक्षा शिंदे साहेबांनी आदेश दिला की प्रत्येक महिलेच्या दारापर्यंत जा, जिला आवश्यकता आहे तिच्यापर्यंत ही रक्कम, ही सुविधा घरपोच पोचली पाहिजे. आणि त्यामुळे पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने, माझ्या महिला रणरागिणींच्या सहकार्याने, महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली घरोघरी जाऊन हे फॉर्म भरण्यात आले, वयोश्री फॉर्म भरण्यात आले व त्याचा फायदासुद्धा माझ्या आजींना आणि आजोबांना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. इथेच थांबले नसताना आज केंद्रशासित, राज्यशासित आणि महानगरपालिकेच्या अखत्यारीत अशा अनगिनत सुविधा आहेत, योजना आहेत ज्या सामान्य जनतेपर्यंत कधीच पोचल्या नाहीत. आज मी जाणीवपूर्वक शिंदे साहेबांना आणि श्रीकांत साहेबांना मनापासून धन्यवाद देते की त्यांनी मला ही एक संधी दिलेली आहे जिथे मला प्रत्येक महिला, पुरुष, वयोवृद्ध व तरुण मित्रवर्ग ह्यांच्याशी संपर्क साधता आला. सरकारच्या योजना ह्या एक गट्टा कुठल्या तरी लोकांपर्यंत न पोचवता सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याची जबाबदारी आमच्याकडे दिली, त्याबद्दल शिंदे साहेबांचे आभार.
आज प्रत्येक रहिवाशी ह्याच्या चेहऱ्यावरचा जेव्हा आम्ही आनंद बघतो की त्यांना इतक्या इतक्या योजनेचा लाभार्थी बनता येईल, त्याच्यासाठी त्यांना चपली घासाव्या लागणार नाही आहे, तर त्यांच्यापर्यंत ह्या योजना आम्ही घेऊन जाणार आहोत. ह्याचा आनंद जेव्हा आम्ही त्यांच्या चेहऱ्यावर पाहतो त्यावेळेला अतिशय समाधान वाटतं. कुठेतरी शिवसेनेचा, बाळासाहेब ठाकरेंचा, आनंद दिघे साहेबांचा विचारधारेला आम्ही पुढे नेतो आहोत. क्षणाक्षणाला ही विचारधारा जगत आहोत. जनसेवेचं जे एक व्रत घेतलेलं आहे त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जनसेवा करता येत आहे, याचा सार्थ अभिमान आणि समाधान वाटतो. आज इतकंच इथे बोलायला आलेली आहे माझ्या सगळ्या सगळ्या व्ह्युअर्सला की येत्या महानगरपालिकेमध्ये धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब करा. शिंदे साहेबांना मुंबईकरांची पूर्ण सेवा करण्याचा तुम्ही ह्यावेळेस एक मान देऊ शकता त्यांना. जसे शिंदे साहेब नेहमी म्हणतात, आपण नेते नाही आहोत, आपण सेवक आहोत. सगळ्या शिवसैनिकांना याही पुढे तुमची सेवा करण्याचा एक तुम्ही मान आम्हाला द्या. हक्काने आमच्याकडे हट्ट करा, हक्काने आमच्याकडनं काम करून घ्या आणि सेवकाप्रमाणे आम्हालाही तुमची सेवा करण्याचा समाधान तुम्ही आम्हाला याहीपेक्षा जास्त मिळवून द्याल याचा मला पूर्ण विश्वास आहे. शिवसेनेने केलेले सगळे कार्य, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलेल्या कार्याला तुम्ही नक्कीच पोचपावती द्याल आणि ह्या इलेक्शनला धनुष्यबाणाला विजय कराल आणि शिवसेनेचा भगवा महानगरपालिकेवर फक्त फडकण्यासाठी नाही तर महानगरपालिकेच्या सगळ्या माता भगिनी आणि जनसमुदायाच्या मनामनामध्ये रुजवण्याकरता तुम्ही सगळे आम्हाला सहकार्य कराल एवढीच आशा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.